ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू? मला शिकून नोकरी नाहीये, कुणाचे पाय धरू? टाकलाय धंदा पण थकलोय मी, GST भरू. कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू? युवा गाव सोडून जातो कारण IT park नाहीये. चिमणी पाडली पण अजून विमानतळ नाहीये. शेतकरी हैराण.
सोलापूरमध्ये रस्ते झाले नाही, आज आपल्याकडे पाणी नाही आहे, 8-8 दिवस वीज नाही आहे. आणि बीजेपी आल्यापासून विडी कारखाने बंद करण्याचं कट कारस्थान बीजेपी आणि मोदी करत होते. तुमची आठवडा मजुरी वर्षात बीजेपीने केलं तरी काय?
अवस्था काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता.
आणि आज जेव्हा त्यांचे उमेदवार, बाहेरून आलेले उमेदवार, ते फक्त धर्मावर, जातीवरच, धर्मावर आपल्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
अवांतर कमी फुटलाय जास्त विकासाचा रस्ता. सामान्य माणूस रोज रडतोय हसता हसता. जुमलेबाज लोक यांना फसायचं नाही. सांगतो आत्ता आपला वापर करून जाईल, कारण बाहेरच्यांना फूट पाडायची घाई.
मुद्द्याचं बोलत नाही, कामाचं बोलत नाही, फक्त धर्म त्याच्यावरच लोकांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतायत.
सोलापूरकर यांना भरकटायचं नाही. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ.
धर्म महत्वाचा आहे पण काम पण महत्वाचं आहे ना.
ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ.
तुम्ही मला निवडून आणले एवढी वर्ष कामामुळे. मी कधी धर्म जातपात केला का?
माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे.
नाही केला. पण या बीजेपीच्या लोकांनी कधी काही कामच केलं नाही, म्हणून त्यांना ह्या गोष्टीचा वापर करावा लागतो. बीजेपीने आपल्या देशात आणि आपल्या सोलापुरात कीड लावली, कीड धर्माची, जातीची, पातीची. जेव्हा त्यांना मुद्दे सुचत नाही, जेव्हा त्यांनी काम केलं नाही, तेव्हा ते आपल्या सोलापूरमध्ये येऊन, बाहेरची लोक येऊन तेढ निर्माण करतात, आपल्यामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करतात, फक्त धर्माचा, जातीचा, पातीचा आणि इतर गोष्टींचा आधार घेऊन. म्हणून आज सगळ्या महिला बीजेपीला विचारतायत की मुद्द्याचं बोला, तुम्ही रस्ते कधी करणार आहात, तुम्ही पाणी कधी देणार आहात, तुम्ही विमानसेवा कधी चालू करणार, तुम्ही महागाई कधी कमी करणार आहात? 300 रुपयाचं सिलेंडर 1200 झालं, रेशन दुकानामध्ये भत्त्याम पण मिळत नाही, त्या ठिकाणी लॉकेल पण बंद केलं मोदी आल्यापासून. म्हणून त्यांनी आल्यापासून उलट चांगलं काम तर झालं नाही, पण चांगलं असलेलं काम बिघडवलं. म्हणून यावेळेस आपण त्यांना धडा शिकवायला पाहिजे. तुमची माझ्या सगळ्या अक्का चेल्लेलू बिड्याना तुम्हाला माहिती आहे, तुमची मुलगी तुमची बहीण आहे, सगळ्यांनी हाताला मतदान करा. आणि बीजेपी जी आपल्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करते, जी तुमच्या मुलांना, युवकांची दिशाभूल करून भरकटण्याचा प्रयत्न करते, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, त्यांना प्रवृत्त करते फक्त धर्मावर, जातीवर मतदान करायला आणि काम काय करत नाहीये.
हा एवढा मोठा पाप त्यांच्या हातून लोकशाहीमध्ये घडतोय. उद्या असं झालं तर काम करणारी लोक आपल्या देशात आणि सोलापुरात राहणारच नाही. मागचे 10 वर्ष ह्या बीजेपीच्या पापामुळे आणि निष्क्रियतेमुळे आपलं सोलापूर मागे गेलंय. एवढी वाईट अवस्था. विनंती करते की सगळ्या प्रेसनी ते गाणं लॉन्च करा आणि ह्यांचे
हा.
बीडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजपला की अजूनही आज 18 दिवस राहिले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही आहेत.
तो कांबळे बूम वरती घ्या थोडा. तिथं कांबळेच्या हातात आहे.
म्हणून आज बीडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील. मागच्या 10 वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. तीन तीनदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागतो. तुम्हीच त्यांना निष्क्रिय असण्याची पावती दिली आणि आज तुम्ही बघता की भाजपचे उमेदवार असतील आणि भारतीय जनता पक्ष व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, व्हॉट्सॲपवर पोस्ट फिरवतायत आणि आमचं सोलापूर अखंड आहे, एक आहे, आम्ही कामाचं बोलतोय. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या 10 वर्षात काय केलंय, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाहीये. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीचे उमेदवार विचारतायत. मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांची जागा दाखवणं ही काळाची गरज आहे. लोकांना आता समजलंय. लोक आणि बीडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागचे 2 वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला 8-8 दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने उच्चांक गाठलाय, 300 रुपयाच्या सिलेंडरची टाकी 1200 रुपये झाली. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाहीये. नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीने वाट सिटी लावली, रस्ते झाले नाही आहेत सोलापूर ठिकठिकाणी, 8 दिवस आड घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाही आहे पाण्याअभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलं, या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त आहेत. आणि म्हणून महिला आज म्हणतायत की एवढं सगळं हे जे बीजेपी करते आहे त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भरकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आव्हान करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एकवट आहोत, आपण एक आहोत, एवढ्या वर्षापासून आपण एक राहतोय. बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ. आणि